नमस्कार, सतर्क महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत. मी रेखा.
सकल मराठा समाज समन्वयक मावळ तालुक्याच्या वतीने मागील काळामध्ये मावळ तालुक्यातील कुणबी मराठा नोंदी सापडल्या आहेत, त्यांची यादी जाहीर करावी व तत्काळ आठ दिवसाच्या आतमध्ये कुणबी प्रमाणपत्र मिळालेल्या नोंदीनुसार वाटप करण्यात यावे यासाठीचा अर्ज तहसीलदार वडगाव मावळ यांना सकल मराठा समाज समन्वयक मावळ यांच्या वतीने देण्यात आला. यावेळी शिवभक्त दिनेश ठोंबरे, तुषार वहिले, संजय शिंदे, प्रदीप आंद्रे, सचिन कडू, अरविंद आवंडे, संदीप नवघणे, सुहास विनोदी, विजय शिंदे आदी शिवभक्त मराठा समन्वयक यावेळेस मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. सकल मराठा समाज मावळ तालुक्याच्या समन्वयक आम्ही सर्वजण या ठिकाणी वडगाव मावळच्या तहसीलदार कार्यालयामध्ये या ठिकाणी साहेबांची भेट घेण्याला आलोय. कारण हे तसं आहे की मराठा समाजाच्या आरक्षणाच्या संदर्भात जे मागच्या काळामध्ये राज्य सरकारने अध्यादेश काढला होता की जे चोपन्न लाख कुणबी जे नोंदी मिळाल्या आहेत त्या नोंदी त्वरित लवकर त्यांचे प्रमाणपत्र वाटप करा असा अध्यादेश दिला होता. परंतु आम्ही तहसीलदारांना मागच्या वेळेस भेटून सांगितलं की ज्या तेरा हजार नोंदी या मावळ तालुक्यात सापडल्या आहेत त्या तेरा हजार नोंदी तुम्ही डिस्प्ले करा, कोणाची नोंद आहे हे लोकांना कळू द्या, त्यानंतर तुम्ही प्रमाणपत्र वाटप करा. आम्हाला सांगण्यात आलं की आम्ही ते डिस्प्ले केले, परंतु अद्यापही एकाही माणसाला कोणालाही कुणबीचा दाखला मिळाला नाही. आणि आता शालेय जीवनातील शिक्षणाच्या माध्यमातून जे पोलीस भरती असेल, शिक्षण कॉलेजच्या माध्यमातून विद्यार्थी यांना या ओबीसी दाखल्यामुळं आणि प्रमाणपत्रामुळं अडचणी येतात. आम्ही कोणाच्या ताटातलं घेत नाही. सकल मराठा समाज मनोज दादा जरांगे पाटील यांच्या मागणीनुसार आम्ही ओबीसीच आहोत. ज्यांच्या खऱ्या कुणबी जातीच्या नोंदी निघाल्यात त्याच कुणबीच्या आधारे आम्ही आमचं आरक्षण मागतोय. आणि ज्या नोंदी मिळाल्या आहेत ह्या तर कुठल्या खोट्या नाही आहेत, या वडिलोपार्जित आहेत. तरी मी या माध्यमातून विनंती करतो राज्य सरकारला आणि तहसीलदार साहेबांना की आम्ही आठ दिवसाची मुदत दिलेली आहे, पुढच्या आठ दिवसात आम्हाला तुम्ही त्या तेरा हजार लोकांचे आम्हाला तुम्ही नावं दाखवा, त्यानंतर आम्ही प्रमाणपत्र वाटप आम्ही तुम्हाला मदत करू, पण लवकरात लवकर मावळ तालुक्यातील या सर्व लोकांना न्याय मिळवण्यासाठी तुम्ही आम्हाला सहकार्य करावं. एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा. दादा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सतर्क महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा.